पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडाला असताना प्रभाग क्रमांक 24 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गणेश बिडकर यांच्यासह तिन्ही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मंगळवार पेठ परिसरातील दाट लोकवस्तीच्या भागात त्यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या आणि प्रचाराचा झंझावत सुरू ठेवला. या दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना गणेश बिडकर म्हणाले, प्रभाग क्रमांक 24 मध्ये निवडणूक प्रती अतिशय उत्साहाचे वातावरण आहे. मंगळवार पेठ हा दाट लोकवस्तीचा कष्टकरी लोकांचा भाग आहे. कोविड काळात आणि नंतरच्या प्रशासक राज काळात ही भाजपच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून या भागातील जनतेची सेवा केली आहे. यामुळे या भागात भाजपासाठी सकारात्मक वातावरण आहे आणि जनता आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
एक मोठा उत्साह आज नागरिकांच्यात या मंगळवार पेठेत आम्हाला दिसतोय. हा अत्यंत स्लम म्हणजे जवळपास लाख दाट लोकवस्तीचा भाग आहे. अत्यंत कष्टकरी समाज इथं राहतो, हातावरचं पोट असणारा लोक राहतात आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कोविड पासून रस्त्यावर या ठिकाणी होता. जरी प्रशासक होता तरी प्रशासक काळात सुद्धा भारतीय जनता पार्टीने अनेक कामं इथं नागरिकांची केली पुढे होऊन आणि नागरिकांना ही जाणीव होऊन दिली नाही की प्रशासक राज्य आहे आणि त्यामुळं एक चांगला प्रतिसाद या सगळ्या भागातल्या नागरिकांचा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आम्हा उमेदवारांना होतोय. विरोधक हा विरोधक असतो. प्रत्येक म्हणजे आपल्याला घटनेने ही लोकशाहीने आपण ही निवडणुका स्वीकारल्या आहेत आणि त्यामुळे जो समोर येईल तो विरोधक असतोच. विरोधकाशिवाय ही निवडणूक होऊ शकत नाही आणि त्यामुळे त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करावं. भारतीय जनता पार्टीची संस्कृती ही हात जोडून मत मागायचे, काम करून मत मागायचे आणि आम्ही त्या संस्कृतीनुसार लोकांच्या घरोघरी जातोय. आज तुम्ही बघताय की या आंबेडकर वसाहतीतले सर्व तरुण युवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. प्रफुल्ल देवकुळे असतील, सगळे माझे इथले कार्यकर्ते असतील, त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय आणि एक खूप चांगलं वातावरण या मंगळवार पेठेत आज दिसतंय. मी तुम्हाला आज सांगतो, भविष्यात या पाठिंब्यामुळं आम्हा सर्व उमेदवारांवर एक मोठी जबाबदारी या ठिकाणी येणार आहे. या लोकांची सगळ्या अपेक्षांचं एक मोठं आव्हान आम्हाला या ठिकाणी स्वीकारावं लागणार आहे आणि आम्ही ते स्वीकारू आणि या लोकांच्या प्रत्येक समस्यांचं निराकरण करण्याचं काम यापुढे भविष्यात आम्हाला करावं लागणार आहे. 16 तारखेला भारतीय जनता पार्टी या पुणे शहरातली सत्ताधारी पक्ष म्हणून निवडून येणार आहे आणि त्यात आम्हा चारही उमेदवारांचा समावेश नक्की होईल असं आज मला या ठिकाणी वाटतं.